नमस्कार. शिवमंदिर रोड स्मशानभूमी ही काही दिवसापूर्वी बंद राहणार होती असं सगळ्याकडे मेसेज फॉरवर्ड होत होता. आज आम्ही येथे पाहणी केली आहे आणि इतर ज्या महापालिकेने जे स्मशानभूमी चालू राहणार आहे ते सांगितलं आहे, तर याची 100% जेव्हा चालू होतील तेव्हा ही स्मशानभूमी बंद व्हावी ही आमची मागणी होती. आणि स्मशानभूमी बंद असा मेसेज जो फिरत होता, आज आम्ही येथे सर्व महाराष्ट्र सैनिक इथे येऊन आम्ही स्मशानभूमी सुरू केलेली आहे. मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की शिवमंदिरची स्मशानभूमी ही सुरू आहे. जोपर्यंत इतर स्मशानभूमी 100% सुरू होत नाही तोपर्यंत ही स्मशानभूमी बंद करू नये ही आम्ही मागणी केलेली आहे. आणि ती आम्हाला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्याचा शब्द दिलेला आहे आणि ती सुरू राहणार आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी.
दादा.
आज सोमवार दिनांक 1 डिसेंबर 2025 पासून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने ही मोक्षधाम स्मशानभूमी शिवमंदिर रोड हा बंद करण्याचा निर्णय घेतला होता. परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आपले सर्व सहकारी इथे येऊन महानगरपालिकेचे कार्यकारी अभियंता श्री सांगळे यांच्याशी चर्चा केली. इतर शहरातल्या इतर ज्या स्मशानभूमी आहेत त्या योग्यरित्या कार्यान्वित नाहीत, तिथे पुरेशा सुविधा उपलब्ध नसल्या कारणाने नागरिकांच्या कोणत्याही हरकती सूचना न मागवता ही स्मशानभूमी बंद करू नये. त्याचप्रमाणे याच्या दुरुस्तीचा नूतनीकरणाचा कालावधी निश्चित करावा. या सगळ्या मागण्या आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने महापालिकेसमोर मांडलेल्या आहेत. महापालिकेने आश्वासन दिले, त्यानुसार आज मी डोंबिवलीकर नागरिकांना आवाहन करू इच्छितो की महानगरपालिकेच्या या सगळ्या गोष्टी, इतर सुविधा इतर ज्या स्मशानभूमी आहेत तिथे जोपर्यंत मिळत नाही किंवा इथल्या कामाचा कालावधी निश्चित होत नाही तोपर्यंत ही स्मशानभूमी कार्यान्वित राहील. आपण जर बघत असाल तर आता सुद्धा एक इथे शव आलेला आहे. तर त्यानुसार पुढील लेखी आश्वासन महानगरपालिकेकडनं मिळेस्तोवर ही स्मशानभूमी कार्यान्वित राहील.